नमस्कार. अ, आपण अ, मानकर साहेबांच्या शेतामध्ये जसं टमाट्यावरती फवारणी करायला आपण ॲक्टिवेटर, त्यानंतर शेविटाल आणि बूस्टर आपण दिलं होतं. त्यावेळी जर सुरुवातीला जर बघितलं तर आपण झाड थोडंसं लालसर आलं होतं. म, फवारणी केल्यानंतर आज जर कंडिशन जर बघितली तर झाड हिरवं कंच झालेलं आहे. सोबतच अ, टमाट्याचा कलर पण बदलायला सुरुवात झालेला आहे. आणि ज्या अ, टमाट्याला आपण अ, टेप लावून ठेवला होता तो टेप रिझल्ट जर बघितलं तर तीन दिवसानंतर काय पोझिशन आहे आपण ते टमाटर पण इथं बघू शकतो. तर आज ते टमाटर अ, आपण बघू शकतो इथे जो येलो रंगाचा आपण टेप लावला होता तो टेप आज अ, पूर्ण अर्धा इंच तो फैललेला दिसला आहे आपल्याला. म्हणजे त्यांनी त्याचा मूळ अंतर सोडून अर्धा इंच ते आपल्याला इथं अ, नीट दिसते. आपल्याला इथं उन्हाचं थोडंसं रिफ्लेक्शन पडतं आहे. तर आपण एवढं नक्की सांगू शकतो की खरंच हे प्रोडक्ट अवघ्या तीन दिवसामध्ये आपल्याला इतका दमदार रिझल्ट हे एनपारनाईटचे प्रोडक्ट आपल्याला देते, जे नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण तयार केलेले आहेत.